नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण झीच्या चित्रगौरव पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवर आहोत आणि माझ्यासोबत आहे beautiful and gorgeous, the one and only Kishori Shahane ma'am. Hi ma'am, कशा आहात?
हाय, मस्त. Thank you so much एवढं अप्रिशिएट केल्याबद्दल.
तुम्हाला अप्रिशिएट नाही करणार तिथे कोणाला करणार मॅम? ज्या वेळेसपासून तुमचे चित्रपट येतात, आत्तापासून तुम्ही जशा आहात, म्हणजे ऑन स्क्रीन, ऑफ स्क्रीन जशा आहात तुम्ही तशाच अजूनपर्यंत आहात. तर मला विचारायचं आहे की वर्षभर ज्या पुरस्कार सोहळ्याची वाट आपण बघत असतो आणि फायनली तो आलाय, कसं वाटतंय?
खूप एक्साइटमेंट आहे, कारण झी चित्र गौरव पुरस्कार हे I think one of the first satellite channels होतं, ज्यामुळे त्यांनीच चित्रपट निर्मिती पण सुरू केली आणि चांगले चांगले कार्यक्रम दाखवायला सुरुवात केली. एक ब्रेकअवे केला मोनोटोनस आधीच्या काळापासून, तर एक ग्लॅमर ॲड केलं या आपल्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीला आणि आजही त्यांनी तसंच त्यांचं ते एक काय म्हणतात ते चालू ठेवलेली आहे त्यांची आणि त्यांची रॉयल्टी, त्यांची लॉयल्टी ती ह्याच ऑडियन्सपाशी आहे की they entertain people like anything आणि बेस्ट मूवीज आणि बेस्ट I think actors वगैरे इकडनं येतात. त्यामुळे डेफिनेटली बघायला आनंद मिळतो आणि अभिमानही वाटतो.
तुम्ही नेहमीच तुमच्या लुकला घेऊन, ड्रेसिंगला घेऊन नेहमीच चर्चेमध्ये असतात. आज रेड कार्पेटसाठी काय नेमकं नवीन लुक आहे, काय नेमकं वेगळं प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे?
मी आज प्लॅन केलं की मला इंडो वेस्टर्न फ्युजन जरा करायचं होतं, त्यामुळे आणि परत दोन कामही होती. एक तर मी ऑडियन्समध्ये पण बसणार आहे आणि माझा परफॉर्मन्सही आहे. So it's a dual purpose costume आणि रेड कार्पेट तर yeah, it happened by the way <laughs> की रेड कार्पेटसाठी पण छान झाला हा.
तुमच्या बॉबी बरोबरच्या ज्या रील आहेत, तुमच्या मुलाबरोबरच्या, नेहमीच आता सध्या व्हायरल होत आहे, सगळीकडे त्याचं कौतुक देखील होत आहे. आता कशा प्रकारे आम्हाला रील पाहायला मिळणार आहे? कारण का चाहत्यांना तर खूप उत्सुकता आहे, तर कशा प्रकारच्या रील वगैरे पाहायला मिळणार आहे? जे करताय ते कंटिन्यू ठेवा म्हणजे झालं.
<laughs> So sweet. Yes, actually ऍक्टिंगच्या व्यतिरिक्त आता रील्स वगैरे बनवण्यामध्येही बराच वेळ चांगला आपल्याला इन्व्हॉल्व्ह करावा लागतो, कारण इतकं छान प्रेक्षक मिळतं ना त्याच्यामुळे. आणि या बॉबी बरोबर मला रील बनवण्यात खूप आनंद मिळतो, कारण तो ना काहीतरी नवीन नवीन गोष्टी माझ्याकडनं करून घेत असतो. आता रिसेंटली जो केला त्याच्या मी त्याने मला उचललंय असं. <laughs> तर मी म्हटलं आता एवढं असं केलंय, ह्याच्यापेक्षा जास्त चॅलेंजिंग आता नेक्स्ट काय करू शकू आपण? So we are thinking about that की आता नेक्स्ट काय असेल, अजून काहीतरी चॅलेंजिंग करायचा प्रयत्न करणार आहे.
या जो लुक तुम्ही आज केलाय त्याच्यामधली एखादी अशी गोष्ट जी जर आज घातली नसती किंवा वेअर केली नसती तर तो लुक कुठेतरी तुम्हाला इनकम्प्लीट वाटला असता, काहीतरी मिसिंग असल्यासारखं वाटलं असतं, एक अशी एखादी गोष्ट?
I think हे जे डॉट्स आहेत <laughs> ते थोडे इंटरेस्टिंग आणि काहीतरी युनिक माझ्या मेकअप आर्टिस्टने करून दिले. प्रणाली नाव आहे तिचं आणि रिया पाटील जी माझी स्टायलिस्ट आहे, तिनं मला हे सगळं पूर्ण लुक करून दिला. So I think the credit goes to them. त्यांनी काहीतरी वेगवेगळं डिझाईन केलं अँड फायनल लुक ऑफकोर्स मला असा पाहिजे होता, अशी हेअरस्टाईल वगैरे. So it has happened that way.
कोणता चित्रपट वर्षभरामध्ये आवडला आहे आणि असं वाटतं की तो विनर ठरू शकतो बाबा यावेळेस? नामांकनामध्ये तर बरेच चित्रपट आहेत, पण तुमच्या आवडीचा चित्रपट गेल्या वर्षाचा, म्हणजे या वर्षाचा?
ऑफ the record, कुठलेच नामांकनाला आता?
नामांकन तर असे बरेच आहेत, जसं की बरेच आहेत मराठीमध्ये, पण तुम्ही पाहिलेला एखादा चित्रपट जो तुम्हाला असं वाटतं की विनर ठरू शकतो बाबा, भले तो नामांकन असो किंवा नसो, तुमचा आवडता चित्रपट?
अरे, तेच मला माहिती नाही.
नाव सगळे.
काय होतं, मी ज्युरीला ना बऱ्याचदा असते वेगवेगळ्या सेगमेंट्सना, त्यामुळे मी कन्फ्युज असते की कुठल्या वर्षी कुठलं पिक्चर मी बघितलं, कारण बरेच काय काय मागच्या वर्षीचे पण असतात, काय काय ह्या करंट वर्षाचे असतात आणि ते कुठे ना कुठेतरी पाहिलेले असतात. So I am little confused या वर्षी कुठले नॉमिनेटेड आहेत, पण मे the best win.
Yes. जाता जाता प्रेक्षकांना काय सांग?
प्रेक्षकांना मी हे सांगेन की Zee has been a pioneer channel entertaining you all. तर डेफिनेटली फॉलो करत राहा, पाहत राहा आणि माझा परफॉर्मन्स पाहायला हा कार्यक्रम नक्की पहा.
विसरू नका.
<laughs>
तुम्हाला तुमच्या परफॉर्मन्ससाठी आणि येणाऱ्या सगळ्या अपकमिंग प्रोजेक्टसाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.